हाय मित्रांनो, नमस्कार सगळ्यांना. मी मयुरी. आत्ताच्या आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज व्हिडिओला उशीर झाला आहे व्हिडिओ टाकायला, कारण की आज ना कालपासून, काल 5:30 वाजल्यापासून मी खूप टेन्शनमध्ये आहे, त्यामुळे व्हिडिओज टाकला नाही. कालपासून जेवण नाही केलं आहे मी, तर आत्ता जेवण करायला बसलो आहे. बघा, बघू शकता ते पण काय जेवण करायची पण इच्छा नाही. वरण भातच केलं आहे मी. पहिला देते जेवायला मुलांना. त्यांना सकाळी चपाती, चहा चपाती खाल्ली होती. चहा चपाती आणि तूप लावून त्यांना आवडते खायला, त्यामुळे ते दोघांनी खाल्ली चहा चपाती तूप. मी काहीच नाही खाल्लं. मी काल संध्याकाळपासून काहीच नाही खाल्लं आहे, कारण काल 5 वाजल्यापासून मी खूप टेन्शनमध्ये आहे, त्यामुळे काहीच नाही खाल्ले. एक वेगळ्याच टेन्शनमध्ये आहे मी जरा आणि मला खाण्याची पण इच्छा नाही, तुम्हाला सांगते. जेवण करण्याची पण काही इच्छा नाही मला, आपलं सत्य आहे. जेवणाची पण इच्छा नाही बघा मला. जेवण खावं, करावं, खावं. ते मुलं आहेत म्हणून त्यांच्यासाठी तरी करून करावं लागते, काय करणार, त्यांना करून घालावंच लागते. अजून डिश नाही आणली शेख. तर आता म्हटलं आत्ताच आवरलं बघा, कामं आत्ता आवरली आणि म्हटलं चला एक व्हिडिओ टाकावा. तर पहिलं सांगा सगळी मंडळी, यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळ्यांनी सांगा तुमचं जेवण झालं का सांगा. आपलं तर आहे नेहमीचंच. ही पण झोपून उठली आहे बघा, Pranavi झोपून उठली. तिची पण जखम आता जरा बरी होत चालली आहे. ही बघा केस पण किती वाढलेत, जखम बरी होत चालली, केस कापू देत नाही. तिकडं संभव बसलाय जेवायला. आणि काय नाही, साधंच साधंच जेवण केलं आहे. संभव म्हणतो भाजी काय केली आज, बाजार होता तरी मी काय केली नाही, कारण की आज मतदान नाही, त्यामुळे असेल बाजार नसेल बाजार, बंद पण असेल एकाच वेळेला. बाजार म्हणजे आपल्या ह्याचा बाजार, भाजी असते. आज बुधवार बाजार असतो आमच्याकडं, भाजी वगैरे. पुण्यावरून आल्यापासून काय नाही आणलं, तर म्हटलं चला, म्हटलं नॉनव्हेज तर काही खायची इच्छा नाही. छान आहे ना, दादाला भरवायला सांग, तिकडे बस तोपर्यंत बस. आहे काय टेन्शनमध्ये, खूप टेन्शन आहे मला, त्या टेन्शनमध्ये आहे. आपण लोकांसाठी किती केलं त्याचं लोक हे करत नाही, गिनती धरत नाही, गिनतीत धरत नाही. पण त्याने आपल्यासाठी काही चार पैसे जरी दिलं कोणी, म्हणजे असे नाही का, कोणी खाऊ पिऊ घातलं तरी पण लोकं काढून दाखवतात. त्या टेन्शनमध्ये जरा होते मी, काही गोष्टी होत्या टेन्शन, त्या टेन्शनमध्ये आहे मी.
काय करायचं? नशिबाला, नशीबच आपला खराब आहे म्हणायचं. नशिबाला दोष देते मी, कोणाला दोष देत नाही. माझं नशीबच तसं आहे म्हणायचं, सोडून द्यायचा विषय. आणि स्वतःकडं पण लक्ष देत नाही बघा मी. मी कधी अशी म्हणजे माझ्या लाईफमध्ये मी कधी अशी राहिलेच नाही बरं का. पण आता ना माझं लक्षच नाही लागत. सगळं लक्ष त्या मुलांचा विचार, सगळं विचार. मी लोकांना म्हणते काहीतरी सांगा रे मला की माझ्या डोक्यात जे काही शिस्त म्हणजे असं आहे ना जे विचार, ते बाहेर काढायला कोण बाहेर काढायला पाहिजेत, निघायला पाहिजेत बाहेर बरं का. अशी डोक्याची मंडई मंडई झाली आहे माझ्या, पूर्ण डोकं माझं जाम झालं आहे विचाराने विचाराने. सगळ्या साईडचा विचार करते. त्या लेकरांचा विचार तर जास्त डोक्यात आहे, कसं होईल मुलांचं, काय होईल मुलांचं, हे डोक्यात जास्त विचार आहे. पण माझे यूट्यूब फॅमिली, माझे सगळे भाऊ, माझ्या सगळ्या बहिणी खूप सपोर्ट करतात आणि खूप साथ देतात मला, माहिती आहे का. खूप सपोर्ट. वाईट लोकं पण आहेत, खूप लोकं वाईट बोलतात. आता एकाने एक कमेंट टाकल्या, मी काय ते चॅनलवरती जवळ कमेंट बघत नाही कोण टाकते वाईट काय नाही, पण ते ह्याच्यावरती दिसतं मला स्क्रीनवरती. तर <clears throat> म्हणतो लेडी, हा लेडीजचा आवाज आहे का बाप्याचा आवाज आहे? तर छक्क्या, तुला ह्याच भाषेत बोलते आता, छक्क्या जाऊन माझ्या चॅनलवर बघ लेडीज आहे का बाप्या येतो, समजलास का? तू कोण आहेस काय माहिती, अर्धी बाई आणि अर्धा बाप्या आहेस का कोण आहेस काय माहिती, समजलास का? नीट विचार करून बोल रे भाड्या, दात काढतोयस मुका, काय दिवसाने तुझ्या मुखात दात पण राहणार नाही आहेत, ते पण सडणार आहेत. जसं येताना दात नसतात ना तसे जाताना पण नसतात, समजलंस का? ते पण पडलेले असतात, तुला बोलता पण येणार नाही कुत्र्या. तुझ्या घरच्यांची पण अशी टिंगल उडवतोस का रे तू? हां, तुझ्या घरच्यांना पण हेच बोलतोस का? अशी टिंगल उडवता का एकामेकाच्या घरात? तुमच्या घरच्यांना पण तुम्ही मान देत नसेल आहे की नाही? तुमच्या असल्या बोलण्यावरून, तुमच्या असल्या कमेंटमुळे वाटते. ज्यांना घरातून संस्कार चांगले आहेत ना ती लोकं अशी बोलतच नाहीत. ज्यांना वाईट संस्कार आहेत ना त्यांना संस्कारच नाही. आणि कुठल्याही आईबाप कुठल्याही आपल्या मुलांना वाईट संस्कार देत नाहीत, चांगलं शिकवतात, चांगलं घडावं ही त्यांची अपेक्षा असते. आमच्यावरून आम्हाला समजते बरं का. पण तुमच्यासारखे नालायक लोकं ना त्या आईवडिलांच्या शब्दाचा मान ठेवत नाही किंवा त्यांच्या इज्जतीला किंमत देत नाही तुम्ही लोकं. तुमच्यासारख्या लोकांनी दुनियेत येऊन तुमच्यासारख्या लोकांचा उपयोगच नाही, काय फायदा नाही, शून्य किंमत आहे तुमच्या आयुष्याला बरं का. तुमच्या आयुष्याला शून्य किंमत आहे. जेव्हा दुसऱ्यांना वाईट कमेंट करता ना तेव्हा तुमचं आयुष्य शून्य असतं त्याच्यामध्ये बरं का. दुसऱ्याकडे जेव्हा एक बोट करता तेव्हा चार बोटं तुमच्याकडे शिल्लक असतात, लक्षात ठेवा. काय जे दुसऱ्यांना हसताना वर तोंड करून, तुम्हाला पण जगदुनिया हसत असेल वरती तोंड करून.
तर नीट भानावर राहून कमेंट करत जा, समजलं ना? तुमच्यासारखे आम्ही वाईट तर कोणाला बोलत नाही, कोणाचं टिंगल करत नाही, कोणाला टिंगल उडवत नाही, कोणाला मागं पुढं बोलत नाही. बाळा शांत बस. कुणाचे पाच पन्नास खाल्ले नाही आहेत का कुणाला लुबडलं नाही आहे मी. काय जसे आहे ना तशी परिस्थिती जगते मी, कुणाला त्रास देत नाही. मस्त माझे सगळे चांगले आहेत, सगळेच म्हणजे सगळे माझ्या घरचे चांगले, म्हणजे सगळ्यांची परिस्थिती चांगली आहे घरच्यांची. पण हातापायाची बोटं सारखी नसतात. कुणाची परिस्थिती कशी असते, कुणाची. आता सगळे भाऊ आहेत, काही एका एका भावाची त्याच्या नशिबाने चांगली परिस्थिती असेल किंवा बहिणीची चांगली असेल किंवा एखाद्या भावाची चांगली नसेल, असे पण असते. असं असतं. हे जे बोलताना, हे बोलणं बोलताना ते जरा थांबवा. काय आम्ही कुणाचं करतच नाही, इकडचं तिकडचं मेन म्हणजे करतच नाही, सवयच नाही तसली आम्हाला. माझं घर बरं आणि माझी मुलं बरे. आम्हाला सवयच नाही ह्याच्या त्याच्या घरात जाऊन वाकून बघायचं, याचं त्याचं टिंगल करणं, ह्याचं त्याचं मजाक उडवणं. आज आपण जर कोणाची तरी मजाक उडवलं ना, आपली पण लेकरं बाळं आहेत, समजलं काय? आपली पण लेकरं बाळं आहेत, त्यांची पण कोणतरी मजाक टिंगल उडवल. आणि तुम्हीच जर असे करायला लागला, तुम्ही काय तुमच्या मुलांना शिकवणार चांगलं की समोरच्या व्यक्तीजवळ कसं वागायचं कसं नाही, तुम्ही काय शिकवणार? तुम्हालाच संस्कार नाही तर तुम्ही मुलांना काय शिकवणार? हां
का?
एक हा बाळा जेवण कर. तर सगळ्यांनी या जेवण करायला. तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का? आता वाजलेत पण भरपूर, मी बघितले पण नाही किती वाजलेत ते. किती वाजले ते? 2:30 वाजले, 2:30 2:45 झाले असतील. <laughs> एवढं जेवायला कधी उशीर होत नाही, पण आज नाहीच टेन्शनमध्ये होती म्हणून जेवण करायला उशीर झाला. असतात काहीतरी टेन्शन. टेन्शन फ्री असले ना की माझ्या मुलांचं 7 वाजता आंघोळ होऊन नाश्ता वगैरे तयार असतो. पण मी ना, मला काहीच कळत नाही बघा. मी सतत टेन्शनमध्ये, सतत टेन्शनमध्ये, सतत टेन्शनमध्ये असते. काय करू, खूप टेन्शनमध्ये, खूप डिप्रेशनमध्ये असते एकदा एकदा. माझ्या लेकरांकडं पण माझं लक्ष लागत नाही त्या टेन्शननी. त्यांना खाऊ पिऊ घालावं, काय करावं, पण काय करणार, त्यांच्यासाठी उठून करावंच लागतं मला. ए बाळा शांत बस. पाणी दे तिला, तिला पाणी पाहिजे, पाणी बस. सोन्यासारखी लेकरं आहेत माझी, त्यांच्याकडे बघून जगाय होते मला, जगते मी. काय करणार. तर हे अन्न जे पुढ्यात घेतलं ना, या अन्नाची शपथ घेऊन सांगते, जे अन्न पुढ्यात घेतलं ना गोड लागत नाही मला.
माहिती आहे का, उतरत नाही घशाखाली. सगळी भूक मेली माझी. टेन्शनने विचार करून करून भूक मरून गेली माझी. भूक नाही लागत अजिबात. धर धर.
काय?
आकर. सगळं परवडलं माणसाला, पण ते छान आहे ना, खाऊन छान आहे ते. कसं आज बाजार असला ना, बाजारात जरा भाजी स्वस्त भेटते आणि असं गेलं ना त्याला महाग देतात, डबल टिबल सांगतात. काय बघते बाबा आपण, काय बघते? हे बघू शकता कसे बघते. हे बघ माझं लेकरू. बाय करा, बाय बाय करा, बाय मग बाय. तर तुम्हाला सांगण्याचं अजून एक खुशखबर सांगितली नाही ह्या दुःखाच्या ह्याच्यामध्ये. तर आपला चॅनल मोनो झाला आहे, आपला चॅनल मोनो झाला आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या सपोर्टमुळे तुमचा चॅनल मोनो झाला आहे. आपल्या वैभव लक्ष्मीच्या आशीर्वाद आणि तिच्या कृपेने आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टने आपला चॅनल मोनो झाला आहे. तर असंच आपल्या दुसऱ्या चॅनलला पण सपोर्ट करा सगळ्यांनी, असंच साथ द्या जसे आतापर्यंत साथ दिले. आपले सगळे भरपूर वाईट लोकं पण आहेत, पण चांगले लोकं पण खूप मला सपोर्ट आहे आणि खूप माझ्या पाठीशी लोकं आहेत. तर तुम्हाला आनंदाची बातमी, आपला चॅनल मोनो झाला म्हणून. आणि ते पण किती दिवसात, तर 2.5 महिन्यात, 2.5 महिने पण नाही मी घेतले. गोकुळाष्टमीच्या 26 तारखेला आपण लाईव्ह चालू केली, पण तेव्हा काय मला वॉच टाईम नाही आलं. मी या 8 दिवसातच चॅनल माझं हे केलं आहे, मोनो केलं आहे बरं का. 8 दिवसात माझा चॅनल मोनो झाला आहे. मी छोटे छोटे ब्लॉग टाकत होते, पण छोट्या छोट्या ब्लॉगनी नंतर नंतर हळूहळू ते मोठे ब्लॉग ही टाकायला लागले, ब्लॉग टाकायला लागले. मग ते ब्लॉग आपले व्हायरल, एकच ब्लॉग माझा व्हायरल झाला आणि आपला चॅनल लवकरात लवकर मोनो झाला आहे. तर सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आणि आपल्या वैभव लक्ष्मीच्या कृपेने. तर चला बाय बाय सगळ्यांना, आपला व्हिडिओ कंटिन्यू करा.